श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्ष चालू असताना पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं मोठं भागवत कथा किंवा मोठं पारायण किंवा पारायण नित्यसेवा करावी का असा बरा बऱ्याच लोकांना अनेक असे प्रश्न पडतात आणि नित्यसेवा जी आहे ती ती करावी का नाही या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. अगदी पाच मिनिटाचाच मी हा व्हिडिओ बनवणार आहे की पितृपक्षामध्ये असे कोणते कामं आपण चुकूनही करू नये आणि पितृपक्षामध्ये असे कोणते आवश्यक कामं आहेत की ते आवर्जून करावे. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्ष हा जो काळ आहे पंधरा दिवसाचा, हे जे आपल्या घरातले पूर्वज जे आहेत ते पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, अन्नदान करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी, ते देवलोकामध्ये सुखरूप राहण्यासाठी हे पंधरा दिवस फक्त वर्षातले पितरांसाठी स्पेशल ठेवलेले आहेत शास्त्रानुसार. कारण या आपण वर्षभर आणि दररोज पितरांची सेवा करू शकत नाही, कारण फक्त आत्मा निघून गेलेला असतो. हे इहलोक आहेत, हे इहलोकातून हे त्यांच्या पुढच्या लोकामध्ये जातात आणि पुढचा मार्ग त्यांना मोकळा होतो. आता जो व्यक्ती घरातला गेलेला आहे त्यांच्या मागचा जो परिवार आहे, त्यांचे नातवंड पुत्रवंड हे जे आहे, त्यांचं जे हे कुळ आहे, तर या कुळापासून त्या पितर लोकांना कोणत्याही प्रकारचा म्हणजे त्यांना विसर पडू नये म्हणून शास्त्रानुसार हे पितृपक्ष पंधरा दिवस आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी शास्त्रामध्ये दिले दिलेला आहे. आता पितृ म्हणजे कसं आहे की पितरांना तृप्त करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारचं आपल्या पितरा लोकांची अ म्हणजे अधुरी इच्छा असेल किंवा ते अकाली मृत्यू त्यांचा झाला असेल किंवा कोणत्या प्रकारचं काहीतरी त्यांच्या मनात आहे ते राहून गेलं आणि त्या पहिलेच त्यांना मृत्यू आलेला असेल, अशा कोणत्याही प्रकारच्या इच्छा राहिलेल्या असतील तर त्या इच्छा त्यांच्या त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, ती इच्छा त्यांची पूर्ण होण्यासाठी, त्यांचा आत्मा शांत होण्यासाठी या पंधरा दिवसामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण आपल्या त्यांचं मागचं जे कुळ आहे त्यांच्या हाताून हातून ती पूर्ण होण्यासाठी हा काळ असतो आणि ती करावी. आता पितृलोकांना पितृलोकाचा ह्या पंधरा दिवसामध्ये हे पितर देव आहेत हे खाली आलेले असतात. पितृ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं स्वादिष्ट त्यांच्यासाठी जे जेवण बनवलं जातं त्या म्हणजे सगळ्या पर पग सगळ्या प्रकारचे पदार्थ बनवलेले जातात. कारण पितृपक्षातलं हे जे जेवण आहे तर कितीतरी प्रकारचे म्हणजे पदार्थ बनवले जातात आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा आहे, त्या प्रथेनुसार त्यांच्या कुलाचारानुसार हे पदार्थ बनवलेले जातात. त्या वासानेच फक्त तृप्त इतके म्हणजे तृप्त होतात आणि आपल्या कुळाला आशीर्वाद देतात आणि ते सुद्धा त्यांचा पुढचा मार्ग आहे तर त्यांच्यासाठी तो मोकळा आणि सुखाचा आनंदाचा असतो. कारण या पितृ याच्यामध्ये ते आपलेच असल्यामुळे आपण कोणत्याही प्रकारच्या सेवा केल्या, आता नित्यसेवा दररोजची तुम्ही पूजा करू शकता, दररोज तुम्ही नित्यसेवा आहे ती करू शकता.
आता कोणत्याही प्रकारचं तुम्ही पारायणसुद्धा करू शकता. शक्यतो तुम्ही पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं नवीन वास्तू घेणं म्हणजे नवीन घर घेणं, नवीन शुभ कार्य एखादं आपल्याला शुभ मोठं कार्य करायचं असेल, आपल्याकडं परत वेळ नाही, अशा आजसुद्धा बऱ्याच ठिकाणी लोकं हे ना म्हणजे पितृपक्ष असो किंवा दुसरा एखादा काळ असो मानत नाहीत आणि त्या काळामध्ये त्यांचं शुभ कार्य करून टाकतात. कारण त्या क्षणामध्ये त्याला त्यांना ते आनंदाचा क्षण जातो, पण काही काळानंतर आपले जे पितर आहेत ते असंतुष्ट होऊन आपल्याला त्यांचा श्राप लागतो आणि त्याचे परिणाम आपल्याला आपल्या कुल आपल्याला कुलाला भोगावे लागतात. म्हणून प्रत्येक शुभ शुभ कार्याचा एक काळ असतो आणि त्या शुभ कारा शुभ कार्य करण्याचा काळानुसार काळानुसारच आपण तो करायला पाहिजेत. कारण पितृपक्षामध्ये मंगल म्हणजे लग्न करणे, नवीन घर घेणे, मोठी प्रॉपर्टी विकत घेणे किंवा शुभ कोणत्याही प्रकारचं कार म्हणजे कार्य करणं हे टाळायला पाहिजेत. पितृपक्षामध्ये कुठेतरी एका मोठ्या आता सुट्टी आहे, सर्व परिवार खाली आहे आणि पितृपक्षामध्ये एखाद्या तीर्थयात्रेला जाणं, एखादं तीर्थ करून येणं, ह्या गोष्टी पितृपक्षामध्ये चुकूनही करू नये. आता पितृपक्षामध्ये शक्य होईल तिथपर्यंत जेवढं अन्नदान करणार तुम्ही तेवढे आपले पितृ जे आहेत ते नरक यातना भोगत असतील तर नरक यातनातून त्यांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांचा आत्मा शांत होतो आणि ते खाली आलेले आहेत, आपल्याला आशीर्वाद देतात. कारण पितृपक्षामध्ये जो कोणी रोज पितृसूक्त म्हणजे पितृ स्तुती आहे ती नित्यसेवामध्ये आहे. दक्षिण दिशेला सकाळी स्नान केल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांचा फोटो समोर ठेवून अगरबत्ती दिवा लावून पितृ स्तुती आहे एक वेळेस पठण केली तर त्या पितरांना इतकं म्हणजे इतकं प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांचा कोणत्याही प्रकारचा त्यांचा जो आत्मा भटकत असेल, त्यांना नरक यातना होत असतील त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळत असते. आणि दक्षिण दिशेला पितृपक्षामध्ये दररोज दक्षिण दिशेला सायंकाळी किंवा सकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं शक्यतो सायंकाळी रोज दक्षिण दिशेला एक दिवा पितृ पितृदेवांना आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या नावानं प्रज्वलित करावा. कारण जे आपले पितृलोक आहेत ते पृथ्वी लोकामध्ये आपल्या खाली येतात, आपल्या प्र आपल्या कुलाकडे येऊन बघतात, तेव्हा म्हणजे जे अंधारामध्ये येतात तर त्यांना सायंकाळी त्यांची वाटचाल आहे, जो अंधार आहे त्या अंध म्हणजे एक दिवा प्रज्वलित केल्याने त्यांच्या वाटचालीचा जो रस्ता आहे, जो अंधार आहे तो नष्ट होतो आणि त्यांचा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये प्रकाश पडतो असं म्हटलं जातं, असं शास्त्र ज्योतिषशास्त्र म्हटलं म्हटलं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून आपल्या पितरांच्या नावाने अन्नदान करणे, रोज सायंकाळी एक दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करणे, दररोज आपल्या पितरांना जे आपल्या घरातल्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचे पितृपक्षामध्ये तुम्ही सेवा, जो त्यांचा पदार्थ आवडीचा आहे तो एक पदार्थ तुम्ही दररोज तुम्ही करून त्यांना घास फेकणे, पिंडदान करणे, तर्पणविधी करणे, महालय करणे.
परत भरणी श्राद्ध करणे, जो तुम्हाला तुमच्या भटजीनुसार, तुमच्या कुलाप्रमाणे, तुमच्या प्रथाप्रमाणे कोणत्याही प्रकारचं आपल्या पितरांच्या नावानं श्राद्ध करणं म्हणजे त्यांना आपण त्यांची आठवण करणं, त्यांना तृप्त करणं, त्यांच्या अधुऱ्या इच्छा पूर्ण करणं आणि त्यांना देवलोकामध्ये दो देवलोकामध्ये त्यांची वाटचालीला मोकळा मार्ग करून देणं हे आपलं काम असतं. म्हणून पितृपक्षामध्ये दान करणं, एक भरलेला कुंभ पाण्याने, जो व्यक्ती भरलेला कुंभ भर पाण्याने भरलेला कुंभ दान करतो आपल्या पितरांच्या नावाने, त्या पितृ पितृदेवांना कोणत्याही प्रकारच्या यातना असतील तर त्या नष्ट होतात आणि या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल तर तो नष्ट होतो आणि पितृदोष नसेल तर त्या घरामध्ये कधीही पितृदोष लागत नाही. त्या घरामधलं वातावरण प्रसन्न राहतं, त्या घरामधलं कधीही त्या घरामध्ये भांडण होत नाही, त्या घरामध्ये हमेशा पैसा टिकून राहतो, आलेला पैसासुद्धा घराच्या बाहेर वारंवार जात नाही, जेवढा पैसा येईल त्याच्यामध्ये वाढ होते असते, त्या घरामध्ये सकारात्मक असते. कारण हा पितृपक्ष जे आहे, पितृपक्ष हा पंधरा दिवसाचा, हा फक्त आपल्या ह्या कुळामध्ये, आपल्या परिवारामध्ये कोणत्याही प्रकारचा पितृदोष न होण्यासाठी हा पितृपक्ष आपल्या पितरांची सेवा करण्यासाठीच असतो. तुम्ही गाय दान करू शकता, अन्नदान म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं कडधान्य दान करू शकता. तुम्ही दहा नंबरची आपल्या घरामध्ये एखादा मुलगा असो, मुलगी असो, आपला नवरा असो, खूप चिडचिड करत असेल तर आपल्या पितरांच्या नावानं लाल रंगाची, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, लाल रंगाची दहा नंबरची चप्पल एखाद्या गरीब गरजूंना देऊ शकता. एखाद्या गरीबाला छप्पर नसेल, आपली परिस्थिती चांगली असेल तर एखाद्या गरीबाला तुम्ही घराचं दान देऊ शकता, सोनं दान देऊ शकता, काळे तीळ दान देऊ शकता, गूळ देऊ शकता, तूप दान करू शकता आणि सव्वा सव्वाचं माप करून प्रत्येक वस्तू तुम्ही दान करू शकता. भटजीला शिधा देऊ शकता. एखादी वस्तू म्हणलं तर तुम्ही छत्री देऊ शकता, वस्त्र नवीन देऊ शकता, तुम्ही काळ्या रंगाचे कपडे रंग नवीन घेऊन देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही दान करू शकता. आणि पितृपक्षामध्ये शुभ कार्य, मोठं प्रॉपर्टी घेणं, लग्न करणं किंवा एखाद्या तीर्थयात्रेला जाणं हे टाळावं. मोठं एखादं भागवत कथा करायची असेल तर हे टाळावं. हे कार्य करणं टाळायला पाहिजेत. आपण हे काही म्हणजे ज्या नित्यसेवा आहेत त्या नित्यसेवा केल्याने आपल्याला कोणतेही आपले पित्र आपल्यावर नाराज होत नाहीत, बलकी आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. तर ही शुभ माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.